आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही. जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडणी मोका आणि जे खंडणीतले आरोपी आहेत, जे खुनातले आहेत, हे दोन्ही एकच, हे वेगळे नाही आहेत. यांना सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे. पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला या धाराशिवच्या नगरीतून सांगतो, सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या. यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार आहे, सोडणार नाही. अण्णा बोलता बोलता म्हणले, याला याच्याहून हटवा, त्याच्याहून हटवा, ह्यो दुपाराच माणसं मारायला लागलाय. आणि ह्यो जर याला अमुक पदावून हटवलं नाही तर ह्यो सूर्य उगताच लोक मारी. अण्णा हम्म बरोबर सकाळी मरून द्यायचे का इथून पुढे लोक आपले? आता तुम्ही नुसतं नक्त लावा, मग तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सालटे निघतात अंगाचे. आता एवढं सोपं नाही. मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे, या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय, तुम्ही कुटुंबाला शब्द दिला, एकही आरोपी सुटणार नाही, सगळे तीनशे दोन खाली येतील, सगळ्यांना मोका लागल. मराठे म्हणून शांत आहेत. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहे. जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगाफटका केला, तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला. आम्ही सहन करू शकत नाही. मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा तिघाला सांगतो. झोपले का रे आमदार आणि ते सगळे सरकारमधले आमदार जागे व्हा, अवघड होईंगा म्हणतो. मग अण्णा लय पिक्चर बघते का काय नाही, लय दणका असतोय तुमचा, ह्यो व्हाया बदन्या म्हणते व्हाया, याला सोडत नाही वाटतं काहीच. तुम्ही यांना सोडू नका म्हणजे बस आम्ही आहेत तुमच्या माग.
ओम दादा तुम्हालाही सांगतो, कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो, स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो. आणखी कोण राहिलं का आमदार? तुम्हाला चौघाला आधी सांगतो. ते संदीप भाई आता हालत नाही रे, ते जात भेद काही नाही, लय ओरिजिनल पिल्लू लागलंय ते. हे काम सांगायचंय म्हणून चौघाचं नाव घेतलंय. तुम्हाला वाटलं असं शेष धरलं होय मी, आणि नाव सांगा शेष धरल्यावर मग इथंच राहत व्हायची मला, एका थोडे बसले का काय का ते जाणण्यासारखं पाहिजे. फक्त कुटुंब व्यासपीठावर, बाकी सगळे खाली. ज्याला बोलायचं त्याने वर यायचं, बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं, ते एकदम सोपं. जालन्याला काल होतं ना, काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे. सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागतं. समाज सोडत नाही. व्यासपीठाची त्याची काय गरज आहे? काल जालन्यात होती चांगली प्रथा, फक्त कुटुंब होतं व्यासपीठावर, बाकी कोण नाही, सगळे खाली, सगळे खाली बसले धनाधन. चांगली प्रथा ती राज्यात पडली पाहिजे, फक्त कुटुंबाने बोलायचं, ती प्रथा घेतली पाहिजे सगळ्यांनी. चौघा बांधवांना मी जे नाव आत्ता घेतलं यांना सांगतो, तुमच्या धाराशिवमध्ये आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो, या चार जणांसह पाचवे म्हणजे मुख्यमंत्री. या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय. मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत काय? एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेकीवर जर बलात्कार होणार असला तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचं थू करतोय आम्ही. अरे या नीच विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे? ही हरामखोर अवलाद जर तीन वर्षाच्या लेकीबाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुंकतो आम्ही. त्या लेकरानं सहन कसं केलं असेल? त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं? एस पी साहेब इथं असले तर माझे हात जोडून विनंती आहे, मी आणखी या मॅटर मध्ये हात घातला नाही. मी जर धाराशिव मध्ये घुसलो तर बलात्कार करणाऱ्याला सोडणार नाही, त्याच्या आई बापाला अटक करा. मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा.
त्यांना सरकारी वकील द्या. त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत. त्या कुटुंबाला भीती आहे, तिथले अधिकारी त्याच्यात काय फेरफार करतायत का, बदल करतायत का? नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे. याला जन्मठेप होईपर्यंत सुटता कामा नाही. मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्यावेळेस देतो त्यावेळेस मागं सरकत नाही. या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत, राणादादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना, आयला सगळे पडेलच बाजू आहे हो. ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग, तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या मागा लागा ना. मी मला माझ्या तीन वर्षाच्या लेकीला न्याय पाहिजे, काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं. तुमच्यावर ज्या ज्या वेळी येईल पोरावर जो समाजाच्या बाजूने बोलन, तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे, जो माणूस समाजाच्या बाजूने बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं. राहणार ना तुम्ही भिडायचं, त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. मला इथं आलं आणखीन एक मॅटर कळालं. बघा हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे भंगार गोळा केले सालेकडून. कुठे गेलं रे ते फोटो आहे का बघा. फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखणंच येणार. ह्यो फोटो आहे बघा, दिसतोय का? दिसणारच नाही, सडलाय फोटो. बॉडी सडली, ही बॉडी पूर्ण सडली, किडे लागले तिला, किडे. बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पायदाशी पायदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या, त्यांचे प्रताप येते. काय वाटलं असतं या बापाला? मी असलं कधी दाखवित नाही हा. मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं, याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही. सडली ही बॉडली, पूर्ण सडली. नाव काय आहे त्याच्यावर? अ? कृष्णा खोरे कोरे, तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद. बघा ही बॉडी. गृहमंत्री आहेत का झोपले? हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखवा.
अरे मग मी आहे ना, मला सांगत राहा इथून पुढं. हा, इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीब मला, मी आहे यांच्या मुंडक्यावर पाय द्यायला. आणखीन एक हे तेवढंच दाखवतो. तुम्ही आंतरवालीला सगळं गाबा आणून द्या, पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा. आता हे केजच आहे, हे केज मधलं आहे. केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली, मुलगी मारून टाकली आणि हे आरोपी दारू पितेत बाहेर फरार आहेत आत्ताही. हे सुद्धा त्या धन्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच. हे असे फिरतेत, न्याय द्यायचा नाही का? आता पुढचं सांगतो, पाच मिनिटात संपवतो. या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे. मी कोणाला काही बोललो नाही,
जास्त आलंच ना.
या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खून करायचं सांगतो, असल्यांचं तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो.
में क्या है, वो निकाल के फेंक दीजिए.
आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे. मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे, मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही, कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हाता तोंडाला आलेला आरक्षणाचा घास आहे. पंचवीस तारखेपासून आमरण उपोषण. एकदा उपोषण झालं आणि आरक्षण मिळालं, याच परळीपासून मुंबईपर्यंत सगळं काढतो. कुंकडून कसा सुटतो आणि कसा का होतो ते मी बघणार आहे. कारण त्याला मी सांगितलं तू माझ्या नादाला लागू नको, आता लागला. यांनी टोळ्या पाळल्यात, ह्या जमिनी हडपायला लागले, घर हडपायला लागले, यांना जात कळत नाही. त्या पिठी नायगावला धनगराचं पोरगा तळ्यात मारून टाकलं,
मैंने किसी नहीं है पड़ते मैंने
बंगाली पिंपळ्या सुद्धा महारनोरचा पोरगा मारून टाकला.
हाँ, आपली आवाज लगाओ सर.
मैंने
यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं, यांना जातीशी घेणं देणं नाही. कोणत्या ओबीसीची भूक लागली तुम्हाला? ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांचे मुर्दे पाडणार आहेत?
रिकॉर्डिंग कर रहे तुम जो मोबाइल में दिखता मेरे को भी आता था ना.
मी या मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो,
तुम डाउनलोड करके दे बोलते थे.
शांत राहा, पण आता यापुढे धट बना. कोणावरती हल्ला करायची गरज नाही, पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. कुटुंब जगवावं लागणार आहे, स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं लागणार आहे, तुमच्या गल्लीचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे, तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे, तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे.
ये पेट दुख रहा सब आराम. और ना मैं क्या तीन दिन हो रहा एक दो दूसरा खाना तो मिला नहीं, एक टाइम खाना मिलता मुझे.
गाफील राहू नका, एकमेकाला साथ द्यायचं शिका.
कभी चावल खत्म, कभी चपाती खत्म.
कुठलंही संकट आलं त्याला यापुढे सामोरं
हाँ
जाना तो है, चलो फेंकने में जाओ.
जायचंय.
हाँ, तो एक दो रोटी अब मी को नहीं क्या करूँ था.
आपण अगोदर वाट जायचं नाही,
दो टाइम दो दिन हो रहे, अम्मी को तीन दिन हो रहे, एक रोटी नहीं मिली.
पण जर यापुढे वाटा गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं, माग हटायचं नाही.
वो फिर क्यों नहीं चढ़ा?
मुर्दे पडतील, आपल्या लेकीबाळी संपतील.
या ना
किती दिवस आपण मुक्यावर बसणार आहेत?
जा मग मग
मैं एक बाइक मैं तो मैं बार बाइक तुम्हारा बाइक थी.
यांना जर थांबायचं नसाल तर आपला नाविलाज आहे.
ऐसे क्या वो फिर क्यों नहीं चढ़ा?
हे फक्त मुठभर आहेत, यांचे माजन मस्ती उतरायला वेळ लागणार नाही.
काय
फक्त आमचा संयम आणखीन आम्ही सोडलेला नाही.
चल डबल.
संतोष भैयाला जर न्याय मिळाला नाही आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळात सावध राहा. आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो, त्या वैभव वैभवताईला सांगतो आणि त्यांच्या धनंजय देशमुखांनाही सांगतो, तुमचं दुःख जाणार नाहीये याची जाण आम्हाला आहे.
भगवान सारन बनाना वो तो लेन था ना, खाना धोने था.
तुम्हाला कोणी किती दुःख विसरा म्हणलं
वो गिलास ले.
तुम्ही या संकटातून बाहेर नाही पडू शकत.
ये भगवान अच्छा है, खाली पानी फेंक के मुझे.
पण संतोष भैयाला न्याय देण्यासाठी
क्या बोल रहा अम्मी? अम्मी
तुम्हाला आता धीर धरावा लागणार आहे आणि धट व्हावंच लागणार आहे.
ए क्या बोल रहा था? हाँ
तुमच्याकडे बघून
बाबा
हा समाज लढतोय, तुम्हाला संकटाचा सामना करावा लागणार आहे.
बाबा गए गाड़ी में. अभी क्या बोला अम्मी अम्मी? मुझे मुझे कोई बुला रहा था.
आणि मराठ्यांनाही सांगतो, परिस्थिती ही मराठ्यांना कायमच विरोध करत आली, आपल्याला हटून चालणार नाहीये. सगळ्या मराठ्यांनी एक जीव राहा, माग जर हटलो.